नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कशा? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून वाटलंच असेल की तुमच्यासाठी एक नंबर रेसिपी घेऊन आली शीतलबाई. तर खरोखर तुमच्यासाठी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली, एक नंबर बिलकुल आहे ना. लई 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 भारी अशी रेसिपी घेऊन आली. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असं मस्त म्हणजे तोंडाले पाणी सुटणारी अशी रेसिपी घेऊन आली मी तुमच्यासाठी. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण हे रेसिपी कशी केली, काय केली, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी मस्त एक गंज घेतला, गंजात टाकलं पाणी, पाण्यात टाकलं मस्त मीठ. आता पाणी मस्त गरम झालं, त्याच्यात टाकून दिले आता मस्त अंडे उकळण्यासाठी. अंडे आपले एका इकडे उकडणं चालू आहे, तोपर्यंत आपण चांगला मसाला काढू. तर मसाला 3-4 कांदे घेतले मस्त बारीक कट करून, ते बी मस्त तव्यावर मस्त परतून घ्यायचे मस्त लालवट तेलातनी मस्त. आणि एक लसणाचा गाठा घेतला, ते लसणाच्या पाकळ्या बी व्यवस्थित परतून घ्यायच्या आपल्याला. एक साथच परतून घ्यायला लागते ना, अलग अलग परतून घ्यायची गरज नाही. आणि मस्त अद्रकचे तुकडे टाकले 5-6, ते बी व्यवस्थित परतून घेतले. थोडंसं जिरं टाकलं, जिरं बी व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर आता हे मसाला आता घेऊ एका प्लेटमध्ये काढून आणि आता मिक्सीमधून मस्त याला व्यवस्थित बारीक करून घेऊ आपण, है ना. थोडासा धनिया दिला त्याच्यात टाकून आणि आता मिक्सरमधून काढून घेऊ. तर चला आता मस्त अंडे आहेत की नाही, आपण त्या अंड्याला थोडंसं फ्राय करू. जास्त फ्राय करायची गरज नाही, थोडंसं फ्राय करू, है ना. त्यासाठी मी एक पॅन घेतलं, त्याच्यात टाकलं तेल, तेल मस्त गरम झालं, त्याच्यात दिले सोडून अंडे. आता अंडे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, इकडून तिकडे तिकडून इकडे यायले हलवून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता आपले अंडे थोडेसे ब्राऊन कलरचे झाले, तर याला व्यवस्थित काढून घेऊ. जास्त फ्राय करत बसायचं नाही आहे ना. तर याच्यातच आता आपल्याला तडका मारू आपण भाजीसाठी, आहे ना. तर मस्त तेल आणखीन शिल्लक तेल टाकून घेतलं, त्याच्यात टाकलं जिरं, जिरं मस्त डान्स करायला लागलं. आता टाकून देऊ जो मसाला आपण पेस्ट काढली, ते पेस्ट आपण याच्यात टाकून देऊ. व्यवस्थित इकडून तिकडे तिकडून इकडे असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, मसाला होऊ द्यायचा आहे. आता टाकली थोडीशी हळद, हळद टाकली व्यवस्थित. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे ना. आता टाकली मिरची पावडर, मग टाकली धनिया पावडर, मग टाकला मसाला, आता टाकली थोडीशी हळद. आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा, मन लावून भाजी करा लागते. आता टाकू मस्त व्यवस्थित त्याच्यात टमाटर. तर टमाटर टाकलं मस्त बारीक कट करून. आता टोमॅटो आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, कारण टोमॅटो ना भाजीत असं दिसलं नाही पाहिजे. भाजी जर टोमॅटो दिसलं ना, त्या भाजीला चव राहत नाही ना आणि व्यवस्थित टेस्ट बी येत नाही. तर आपले टोमॅटो व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचे आहे. हे पण तुम्ही बघू शकता, चम्मचनं असे बारीक करावं लागते है ना.
थोडंसं त्याच्यात पाणी टाकून व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे आपल्याला टोमॅटो आणि मसाला बी व्यवस्थित शिजते, है ना. तर हे बघू शकता तुम्ही, आता आपले टोमॅटो व्यवस्थित शिजून झाले. त्याच्यात टाकू थोडंसं नमक. मीठ टाकल्यानंतर आणखीन व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता टाकू याच्यात अंडे टाकून देऊ. अंडे व्यवस्थित मसाल्यातनी मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊ पहिले. मिक्स केल्यानंतर ते व्यवस्थित होऊ द्यायचे आपल्याला, है ना. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले अंडे मसाल्यातनी, थोडंसं पाणी टाकलं. आता आणखीन ते शिजू द्यायचे व्यवस्थित, ताकी जो मसाला आहे ना तो त्याच्यातनी थोडासा ॲड होऊन जाईल, ग्रेव्ही जे आहे ते, है ना. तर हे बघू शकता, मस्त आपली अंडा कढी तयार झाली आहे. बघू शकता मित्रांनो, आहा, पाहिल्याबरोबर ना असं तोंडाले पाणी सुटू राहिलं. हे पहा, तुम्ही बघू शकता. त्याच्यात टाकून देऊ थोडंसं बटर. आणि काय भाजी होते ना, अरे बापरे, एक नंबर भाजी होते, एक नंबर. आणि थोडेसे ना एक काटा चमचनं त्याले एक छेद पाडायचे. हे पहिलेच प्रोसिजर करावं लागते, पण ते लक्ष काही राहिलं नाही मले, तर म्हणून मी तुम्हाला आता सांगतो. आता बी करून घ्यायचं, ताकी जो मसाला वगैरे आहे ना तो त्याच्यातनी अंड्यामध्ये व्यवस्थित घुसून जाते. तर तुम्ही बघू शकता काय आपली झणझणीत चमचमीत भाजी तयार झाली, अंडा कढी. मित्रांनो, खरोखर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकीन तो तुमच्याकडे पय्यत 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 येऊन जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमची काळजी घ्या मित्रांनो.